सांगलीनंतर हळद उत्पादनासाठी हिंगोली जिल्ह्याचं नाव समोर येतं आणि याच हिंगोली जिल्ह्यामध्ये आता हळदीचे भाव 19,000हून 14 ते 15 हजारावर आले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. महाराष्ट्रातून हळद विक्री करण्यासाठी हिंगोलीच्या संत नामदेव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी घेऊन येतात. दादा, कुठून हळद आणली आणि काय भाव मिळतो सध्या?
वाशिमवरून आलोय मी. मी 40 क्विंटल हळद आणलेली आहे. आता 13 ते 14 हजारपर्यंत भाव आहेत. सुरुवातीला हेच भाव 17 ते 18 हजारापर्यंत होते, आता ते भाव कमी झालेले आहेत.
काय मागणी असेल सरकारकडे?
माझी सरकारला एकच विनंती असेल की तुम्ही भावासाठी योजना आणली, बहिणीसाठी योजना आणली, पण त्या भावाची आणि बहिणीच्या योजनेचे जर विचार जर केला तर भावासाठी 6,000 वर्षाला द्यायले, तर बहिणीसाठी 15 ते 18 हजार द्यायले. माझं आता 40 क्विंटल हळद आहे. 1000 रुपये म्हणलं तर 40,000 रुपये माझं आजच नुकसान केले सर. त्याच्यामुळे सरकारला एकच विनंती आहे की जे भीक म्हणून तुम्ही वागवता की ते न करता तुम्ही हक्काचं न्याय द्यायला पाहिजे. तुम्ही हे योजना देत आहे, सगळ्या योजना बंद करा आणि शेतकऱ्याला शाश्वत असं उत्पन्न, स्वतःच्या कष्टाचं हे तुम्ही उत्पन्न द्या.
नक्कीच आपण पाहू शकतो शेतकऱ्यांमध्ये निराशाजनक परिस्थिती आहे. हळदीचा भाव कमी झाला आहे. दादा, 19,000हून 14 ते 15 हजारावर भाव आला आहे. सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे. आमदारांनी, लोकप्रतिनिधींनी, खासदारांनी अधिवेशनात प्रश्न मांडायला पाहिजे का हळदीचा?
हो, हळदीचा प्रश्न 100% मांडायला पाहिजेत. पण दुसरी गोष्ट पाहिजेत म्हणजे आमची कर्जमाफी व्हायला पाहिजे शेतकऱ्याची. आज शेतकरी पूर्ण संकटात आहे. आज दुबार पेरणी झालेली आहे कुठं कुठं, काही शेती पाणी असं झाला कुठं कुठं, काही शेतं खड्डून गेलेले आहेत, म्हणजे नापिकी झाल्यासारखं झालेलं आहे तिथं. त्याची पण शेतकऱ्याची दखल घ्यायला पाहिजे शासनानं.
तुम्ही हळद आणली आहे का?
हो, हळद आणलेली आहे मी, 20 क्विंटल आणलेली आहे.
आता किती नुकसान आहे तुमचं?
हळदीवर जवळपास हा, 19,000चा भाव पकडला, 60,000 रुपये नुकसान आहे माझं आज.
सरासरी 19,000चा भाव पकडला.
आज म्हणजे काहीच भाव नाही ना हळदीला.
नक्कीच आपण पाहू शकतो की शेतकऱ्यांची निराशाजनक अशी परिस्थिती आहे. कुठून आलात, किती हळद आणली आहे, किती नुकसान होणार आहे आता भाव कमी झाले हळदीचे?
आम्ही शिरल्याहून आलो आहोत, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. तर माझी 20 क्विंटल हळद आहे. तर आज 19 क्विंटलच्या जरी भावाच्या हिसाबानं म्हणलं तर आज जवळपास 1 लाख रुपये माझं हळदीचं नुकसान झालं आहे. हां.
काय मागणी आहे सरकार?
मागणी म्हणजे काय, सरकार म्हणत आहे आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. सरकारचं धोरण असं जर असेल तर शेतकरी जागेवर ठार मरतील बघा. कारण की शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या उत्पन्नावर जे आधारित खर्च होतो त्यावर सरकारने भाव द्यायला पाहिजे. खर्च होत आहे एकरी 50,000 रुपये आणि जर उत्पन्न जर समजा तुमचं 25,000 होत असेल तर मग काय शेतकऱ्यांना काय करायचं?
नक्कीच आपण पाहू शकतो मध्यंतरी हळदीला 19 ते 20 हजार इतके भाव मिळत होते, पण अचानक हळदीचे भाव कमी झाल्यामुळे शेतकरी जे आहेत ते नाराजी व्यक्त करतायत. पावसाळी अधिवेशनामध्ये लोकप्रतिनिधींनी हळदीच्या भावासाठी प्रयत्न करावे अशी देखील शेतकऱ्यांमधून मागणी होत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सांगलीनंतर हिंगोलीचं नाव हळद उत्पादनासाठी आणि खरेदी विक्रीसाठी देखील घेतलं जातं.